नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता तिघं जण, आमची तिघांचीच जोडी आहे आणि हा एक बारका आहे इकडे. आता आम्ही माव काढायला जाणार आहेत. मधमाशाचं पोलं आहे तिकडे खाली, तिकडे जातोय आता आम्ही. कोयती घेऊन चाललो आहे आम्ही इकडं. यांच्या भाताच्या इकडं आहे. आलोय आलोय. इकडे भात कापतायत ते मामाने, तिकडे जातोय आम्ही. हे इथे भात आहे ह्यांचं आणि इथं माचली पण केली आहे रात्रीची राखण करायला. हे बघा, त्या भातात आलोय आता आम्ही. तिकडेच आहे, माव काढायचं आहे. कुठं आहे?
ते काय दिंड्यात.
इथं दाखवतो आता आम्ही तुम्हाला. हे बघा, इथं आहे. हे बघा इथं. हा, आता आम्ही चौघजण आलेले आहेत काढायला. टोली आमची चौघांचीच आहे, 4 दिवस फिरते ते. आता आम्ही काढणार आहेत. गवत आणलेलं आहे.
ती बघ बाकड्या आहे.
दादू गवत बांधतोय. हे बघा, इथं माचली बनवलेली आहे. रात्री इथं राखणाला यायला लागतं. जंगली प्राणी येतात, डुक्कर वगैरे येतात, भात बीत वाट लावतात सगळी. भात बांधतात तिकडे, ओलच भात बांधतायत. काल पाऊस पडला त्याच्यामुळं काय नाईलाज आहे आता.
एवढं गवत कशी आणलं दादू? हा, पकड.
आता काढतोय आग लावून तिथं. हे बघा, आग लावला नाही त्यानं.
येत कसं?
माझे माझे माझ्या इथं चावल दाखवतोय. आता आग लावलेली आहे. ते बघा तिथे आहे.
असं धरते.
हा.
जातो वरनं तोडू. बोर्ड कोयती कुठे आहे?
ते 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 कोयती दे. तिकडून वरतून गेलाय. मामान पकडला नाही आग हातात.
वरून तोड.
दांडी धरून तोड. इकडे इकडे ती हा असा धूर कर. आहेत मास त्याला.
आहेत ते. अरे हा तोड ते, ही होती.
धुराटले ते. तू तोड तोड.
तोड जरा.
तोडला.
झाला, चल.
वळला नाही आता. हे बघा, माशा पण लई झाल्या इकडे. तोड तोड, नाही तर चावल. हा, काढला नाही आता. होय, हे बघा.
पेटली रे, आग पेटली.
इकडे काढला नाही मस्तपैकी. बघूया आता मधबीत आहे काय त्याच्यात. आहे ना?
आग पेटली बघ.
सुजेलचा नको फोटो काढायला. होय, ह्याने काढला नाही. हे बघा, कालपासून ह्याच आहे, किरब्या बिरब्या पकडतोय ह्याच आहे. आता काढलेला आहे आता आम्ही माव. तर व्हिडिओ आवडला असला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.